मेथीची भाजी जशी कडू असते पण आरोग्यासाठी खूप चांगली असते, तसंच आयुष्य आहे बरं का आपलं. पण कधी आयुष्यामध्ये कधी कधी क कडू प्रसंग येतात, पण त्या कडू प्रसंगामुळे आपले गुण, आपली चांगुलपणा, आपला आत्मविश्वास कधी सोडायचा असतो. आपल्या जीवनामध्ये कितीही अडचणी आल्या, कितीही संकटे आले तरी आपली स्वतःची किंमत आणि आपली ताकद कधी कमी, आपण स्वतःला कधीच कमी समजायचं नसतं. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आमच्या टेरेसवर काय काय लावले चला तुम्हाला दाखवते. प्रज्वल बघा कुरडाई खात उभा राहिला. शेजारच्या ताईने कुरडाई बनवल्या होत्या, थोड्याशा सुकल्या होत्या, त्याच्यातली एक घेतली खायला. कच्ची कुरडाई खायला त्याला खूप आवडते, तो खात बसला कुरडई. आणि मी टेरेसवर आलोत, मग हे बघा पानं किती छान आहेत हे. व म्हणजे आठवड्यातून एकदा तरी ह्याची भाजी वगैरे पानं तळून किंवा वड्या वगैरे आळूच्या पानाच्या केल्या पाहिजे, छान असते, खायलाच पाहिजे ते आळूचे पानं. हे वांग्याचं झाड, ह्याला खूप छान भरताचे वांगे येतात, मस्त मोठे मोठे वांगे छान भरीत, एकदम एकसुद्धा किडकं वांगं निघत नाही. दोन तीन भाज्या केल्यात आम्ही वांग्याच्या भा नाही का, छोटे छोटे वांगे असे मस्तपैकी ते छोट्या झाडाला येतात. हे छोटासा प्रयत्न केला आम्ही मेथीची भाजी वगैरे हे टाकून दिलेले टप वगैरे बकेट होतं, मला त्याच्यापासून काहीतरी आपला उपयोग झाला पाहिजे म्हणून तर माती वगैरे होती टेरेसवर आणलेली आम्ही पहिलीच, कुंड्या ठेवलेल्या होत्या आणि सगळे शेणखतात बरं बरं का, ह्याच्यात अजिबात खत वगैरे दुसरं कुठलंच केमिकलचं काहीच नाही, आपलं घरचं शेणखत आहे ना ते शेणखत टाकलेलं आहे. आणि छान मस्त हिरवीगार मस्त मेथी आलेली बघा किती मस्तपैकी. हे तीन आठवडे झाले असेल या मेथीला टाकलेलं. आणि प्रज्वलला म्हणलं चल टोपलं घेऊन, मस्तपैकी ते टोपलं घेऊन बसलाय, त्याला पण आवडतं असं काय आता नवीन काय काय. ऊन लागत होते म्हणायचं नको मला उन्हात, पण म्हणलं चल तुला पण माहिती पाहिजे, मुलांना पण सगळं माहिती पाहिजे. बसलाय मांडी घालून, त्याला कंटाळा आलता वरी उन्हात जायचा, पण म्हणलं चला खाली टी व्ही बघणं बघत बसण्यापेक्षा थोडंसं इकडं तिकडं टाईम घातला ना क कुंकड टाईम निघून जातो ते कळतच नाही. माझा तर कुंकड कामात दिवस जातो ना ते समजतच नाही. मग आज भाजीला पण काय नव्हतं, म्हणलं चला आपल्या टेरेसवर मस्त छानपैकी हिरवीगार अशी मेथी आली, ती येऊ घेऊन आणि भाजी करू मस्त पौष्टिक मुलांना खायसाठी. मग आलो तर आणि हाताने काढायची होती मला मेथीची भाजी, पण मला ते उपटून येईल एवढं काय म्हणजे मजबूत झाले नव्हते त्याच्यामुळं, आणि नंतर फुटती का नाही फुटती का ते काय मला माहीत नाही, पण मला खुडून घेऊया आणि नंतर फुटल परत अजून मेथी, बघू फुटती का नाही. पहिल्यांदाच प्रयत्न केला, ट्राय केलं आहे मेथीची भाजी वगैरे टेरेसवर लावायची, बघूया इथून पुढं जर अजून नवीन नवीन प्रयत्न करत राहू. बघ किती छान मस्त सगळी सगळी उगली, जेवढी आहे का तेवढी. दिवाळीला गावाकडे गेलते ना, आईने दिली होती मेथी, म्हणली लाव टेरेसवर कुंडीत ह्याच्यामध्ये टोपल्यात वगैरे कशात, म्हणून ते माझ्या लक्षात आलं आणि आल्याच्या नंतर आम्ही हे असे उद्योग केले. मग छान छानच आली, पण शेणखत असल्यामुळं सगळी मस्त हिरवीगार आली. आणि लाल मा लाल पानाची भाजी बरं का मेथीची गावरान मस्त.
प्रज्वल बसलंय मस्त उन्हाला. मला थोडंसं ऊन पण पाहिजे ना मुलाला, नुसतं स्कूल घर स्कूल घर, बाहेर खेळायला वगैरे जातो तो तसा सायकल वगैरे घेऊन, पण थोडंसं उन्हाला पण चल मला. तर तो म्हणायचा नाही खूप ऊन लागतं. मला काय नाही होत, लागलं तर लागू दे. गावाकडं तर किती शेतामध्ये कामं उन्हातच करावं लागते सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. आणि त्यांना कधीच कधी आजार होत नाहीत, कधी काय होत नाही. सिटीतल्या लोकांना जास्त शुगर, बी पी, कुठं काय काय त्रास होतात. त्याच्यामुळं शरीर सारखं चालत फिरत राहायला पाहिजे. आराम ना दिवसात झोपायला नाही पाहिजे, दिवसभर कामे चालू ठेवायला पाहिजे. आपल्या शरीरासाठी व्यायाम खालीवरी करणे, कामं करणे दिवसभर हे चांगलं असते. त्याच्यामुळे कधीच आळस करायचं नाही. दिव कंटिन्यू आपलं कामामध्ये बिझी राहिलं पाहिजे. मग वाईट विचार पण येत नाही, तिकडचे तिकडे विचार येत नाहीत. आपण आपल्या कामात बिझी असतो. त्याच्यामुळे आपण जेवढे होईल तेवढे नाही का बिझी, आपल्या स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. मी तर खूप आता अजिबात मोबाईल तर नसतो, पण इकडं कामं बाकीचे भरपूर असतात. कुठं साफसफाई, टेरेस साफ कर, फिल्टर साफ कर, कुठं गायच्या गोट्यात जा, गायला पाणी ठेव, हे असे माझे कामं असतात. त्याच्यामुळे बाहेरचे बाकीचे विचार येत नाहीत. कुणाकडं जाणं नाही येणं नाही, आपलं काम भलं आपण भलं आणि आपलं कामाशी मतलब. कुणी आलं गेलं तेवढ्यापुरतं बोलायचं आणि हे कामं आपले आपले सुरू ठेवायचे. आयुष्य परत परत नाही, त्याच्यामुळं आपण आनंदी राहायचं, दुसऱ्याला पण आनंदी ठेवायचं. कुणाला कुणाशी भांडणं वगैरे करण्यापेक्षा आपण आपलं खुश राहणं चांगलं आहे, नाही का. नाही तर तास तास फोनवर बोलत बसणं, ह्याला त्याला हे जे हे जे हे असं ते तसं करण्यापेक्षा आपण आपलं बिझी ठेवणं ना खूप चांगलं, म्हणजे नाही का आरोग्यासाठी चांगलं. टेन्शन नाही, टेन्शन फ्री, आणि शरीराचा पण व्यायाम होतो, कामात मन रमतं रमतं आणि आपण आपलं सवयी म्हणजे व्यवस्थित नाही का, आजार वगैरे कुठले होत नाहीत. सकाळी सकाळी उठून जिमला वगैरे जाण्याची ह्याची त्याची काहीच गरज पडत नाही. आपण दिवसभर काम करत राहायचं, खालीवरी जायचं, टेरेसवरचे आपलं थोडंसं कि किचन गार्डनची साफसफाई करायची, थोडासा प्रयत्न करायचा इकडं तिकडं जाण्याचा, मुलांसोबत टाईम थोडासा घालवायचा. ही अशी आली मेथीची भाजी बघा किती छान आली, किती हिरवीगार मस्तपैकी. खूप हे दोन गड्ड्याची भाजी असेल बघा, बाजारात दहा रुपयाला काहीतरी गड्डी आहे, पण खूप सगळी निघली आणि मस्त सुकी भाजी करते. आता ह्याची निवडायला खूप टाईम लागला, पण छोटी छोटी होती ना, त्याच्यामुळे खूप वेळ घेतला गेला हिला निवडायला. आणि सगळी व्यवस्थित निवडली मी आणि त्याच्यात काय गवत वगैरे काहीच नव्हतं, पण क शेवटच्या काड्या थोड्याशा निब्बर निब्बर वाटत होत्या, मग त्या काढून टाकल्या आणि एक एक पान घेऊन निवडलं. इतकी छान मस्त लाल पानाची मेथीची भाजी. घरचं आपलं आपण स्वतः लावलेला त्याचा आनंद वेगळाच असतो नाही का. विकत आपण किती बी आणू शकतो, पन्नास शंभर रुपयाच्या किती भाज्या. मेथीची भाजी आता स्वस्तच झाली, दहा रुपयाला वीस रुपयाला अशी गड्डी आहे. मध्ये मध्ये खूप महाग होती, पन्नासला शंभरला ऐंशीला असे पाठीमागं दोन महिन्यापूर्वी होती बघा. आता खूप स्वस्त झाली, त्याच्यामुळं काय वाटत नाही. आणि मस्त शापूची भाजी पण लावली, तुम्हाला दाखवायचं विसरलेच, वरी टेरेसवर आहे शापूची भाजी, कांदा पात. मागच्या एका ब्लॉकमध्ये दाखवली होती थोडंफार शॉर्टकटमध्ये.
मस्त असं दोन तीन पाण्याने भाजी धुवून घेतली. मग आमच्याकडे अशी मेथीची भाजी बनवतात बघा, कोणाकोणाकडे अशी बनवतात. आमच्याकडे तेल टाकतात, थोडेफार लसणाच्या पाकळ्या, हे पण गावरान लसूण आहे गावाकडचा आईने दिलेला. गावरान लसूण, गावरान मेथी, पितळाची भांडी. आता पहिलं जुनंच पद्धत थोडी थोडी यूज करायला लागली मी, नाही का. स्टीलचं वगैरे, स्टीलचं आणि पितळाचं चांगलं असतं, म्हणजे जर्मलचं नसतं, पण जर्मलचं आहे ते मग कमीच केलं वापरायला. जास्तीत जास्त पितळाच्या भांड्याची यूज करायला लागली. मस्त असे छान निवडलेली मेथीची भाजी टाकली याच्यामध्ये, मस्तपैकी परतून घेते. तेलामध्ये थोडी फ्राय करून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी आपली मुगाची डाळ बघा, मुगाची डाळ पण गावाकडची दाखवते तुम्हाला. थोडीशी साल आहे त्याला मुगाच्या डाळीला, बाजारातली काहीच नाही. मुगाची डाळ सगळ्या गावरान पद्धतीने आमची मेथीची भाजी तयार होते बघा. लसूण गावाकडचा, मुगाची डाळ पण गावाकडची आणि मेथीची भाजी आपल्या शेत म्हणजे टेरेसवरची टोपल्यातली मेथीची भाजी. छानपैकी मस्त मुगाची डाळ टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, त्याला थोडंसं परतून घेतलं, खूप छान लागली. मी डब्याला पण दुकानामध्ये हीच दिली आणि मुलांना पण खूप भरपूर झालती तीच भाजी. आणि भेंडीची पण भाजी केलेली होती प्रज्वलला सकाळी डब्याला द्यायसाठी. नंतर मीठ वगैरे टाकायचं चवीप्रमाणे, ज्याला जशी टेस्ट लागते तशी मे मीठ टाकायचं. चटणी मिरची पावडर टाकायचं. की हिरवी मिरचीच नव्हती माझ्याकडे, हिरवी मिरची टाकत असते पण हिरवी मिरची नव्हती. आज बाजार शुक्रवारचा होता त्याच्यामुळं हिरवी मिरची संपली होती. आम्ही गावाकडून आल्यामुळं बाजारलाच गेलो नव्हते, भाजीपाला वगैरे आणलाच नव्हता. मग लाल तिखट टाकलं, त्याची पण छान होती, चवदार छान लागती. लाल तिखट आणि आपली काही मीठ आणि मुगाची डाळ आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. साधी सिंपल अशी मेथीची भाजी झाली तयार. कोणाकडे कशी करतात, आमच्याकडे रस्सा भाजी पण करतात बरं का मेथीची. थोडंसं पाणी टाकून ती बी पण खूप टेस्ट छान लागते, पण मुलांना सुकीच लागते म्हणून त्यांच्यासाठी अशी सुकी भाजी केली मेथीची. आणि थोडीशी याच पाण्यामध्ये तिला शिजून द्यायची, वरचं एक्स्ट्राचं पाणी काही टाकायचं नाही. थोडी वेळ दहा मिनटं झाकून ठेवायची मेथीची भाजी. आणि झा दहा मिनटाची झाल्याच्या नंतर मस्त छानपैकी अशी मेथीची भाजी शिजते, जास्त वेळ लागत नाही. मस्त मुगाची डाळ पण लवकर शिजल्या जाते, तुरीची डाळ टाईम लागतो, त्याच्यामुळे मुगाची डाळ टाकायची. आणि छान मस्त गावाकडचे शेंगा, गावाकडचं गाजर, गावरान गाजर आहे बघा, कांदा छोटासा, लिंबू, भेंडीची भाजी, चपाती झाली आमची डिश तयार जेवण्यासाठी. प्रज्वलला पण भूक लागली होती, पण तो तो म्हणला स्कूलमधून आलता ना, त्याला भूक लागली, म्हणलं थोडी वेळ थांब आपण करूया नंतर भाजी वगैरे. बघा छान मस्त मेथीची भाजी झाली, भेंडीची भाजी, चपाती सगळ्यांना खायसाठी रेडी झाली. आणि दुकानात डब्बा द्यायचा होता, आज घरी येणार नव्हते जेवायला, त्याच्यामुळे त्यांना पण डबा एका साईडला भरून ठेवला. आणि असं ओंकारला आणि प्रज्वलला ताट वाढून घेतले जेवायला. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कशी वाटली मेथीची भाजी कमेंट करून सांगा.